जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या गेममध्ये. आजचा गेम हा दोन टमाटे आणि मॅचस्टिक्स याचा आहे. गेम अगदी सोपा आहे. ओ टमाटर बडे मजेदार,आहा टमाटर बडे मजेदार. तर पार्टिसिपंट्सनी काय करायचं आहे, ह्या ज्या मॅचस्टिक्स आहेत यातील एक एक मॅचस्टिक घ्यायची आहे. एक मिनटाचा टाईम लावला जाईल. डावीकडच्या टोमॅटोवर ठेवायची आणि म्हणायचं आहे ओह टमाटर बडे मजेदार. आणि परत दुसरी मॅचस्टिक घ्यायची आहे आणि ती राईट साईडच्या उजवीकडच्या टोमॅटोवर ठेवायची आणि म्हणायचं आहे आहा टमाटर बडे मजेदार. एक मिनटाचा टाईम असेल. एक मिनटामध्ये ज्या पार्टिसिपंट्सचे जास्तीत जास्त मॅचस्टिक्स होतील दोन्ही टोमॅटोवर तो असेल विनर. आणि खाली पडलेले मॅचस्टिक्स पकडायचे नाही आहेत. चला तर गेम खेळून बघूयात. 1 2 3 स्टार्ट.
आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार.
ओ टमाटर म्हणला गेलंय म्हणजे एक मॅचस्टिक्स पकडता येणार नाही. पहिल्यांदा म्हणायचं आहा टमाटर बडे मजेदार.
आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार, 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 ओ टमाटर बडे मजेदार.
चुकलंय त्यांचं. इकडे परत ओ टमाटर म्हणलं गेलं म्हणजे एक एक काडी कमी करणार.
आहा टमाटर आहा टमाटर बडे मजेदार.
स्टॉप, टाइम स्टॉप झालाय. आता यातल्या दोन मॅचस्टिक्स आपण अगोदरच काढून घेऊ, कारण ते चुकलंय. त्यांनी तिकडे म्हटलं होतं ओ टमाटर आणि इकडे म्हणलं गेले आहा टमाटर. तर यातील बघूयात आपण किती स्टिक झाल्यात. खालची एक स्टिक पकडायची नाही आहे.
8, 9, 10.
त्या टोमॅटोच्या आहेत 10 आणि या टोमॅटोवरच्या आहेत 6, म्हणजे अशा 10 6 16 झालेल्या आहेत या पार्टिसिपंट्सचे मॅचस्टिक्स, म्हणजेच यांचे असणार आहेत 16 पॉईंट्स.
6.
ह्या मॅचस्टिक्स खाली पडल्या मग ह्या आपल्याला काउंट नाही करायच्या आहेत. गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत.